तुम्ही अशा पद्धतीचा जर मसाला तयार करून घेतला ना तर अगदी सेकंदामध्ये तुम्ही मसाला ताक तयार करू शकता केव्हाही. या मसाल्याचा खूप छान असा सुगंध येतो आहे आणि मसाल्याचा रंग बघा, खूप सुंदर रंग आलेला आहे, अगदी मेहंदी कलर असा रंग आलेला आहे आपल्या मसाल्याला. आणि तुम्ही हा मसाला बरेच दिवसपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता, याला काहीही होत नाही, कुठली कीड वगैरे अजिबात लागत नाही. या मसाल्याचं टेक्स्चर बघा, इतकी छान पावडर झाली आहे या मसाल्याची की तुम्ही ताकात टाकल्यानंतर कुठलंही जिन्नस तुमचं असं तोंडामध्ये येणार नाही किंवा तुमच्या दाताखाली जिभेवरती असं येणार नाही. इतकी छान ही पावडर तयार झालेली आहे, कारण आपण मसाला जो आहे तो अगदी परफेक्ट रीतीने भाजून घेतलेला आहे आणि परफेक्ट वेने तो भाजलेला आहे. कधीतरी आपल्याकडे फावला वेळ असतो आणि अशा फावल्या वेळामध्ये आपण अशा पद्धतीचे मसाले म्हणा जे भरपूर दिवस टिकतात. उन्हाळ्यामध्ये तुमच्याकडे वेळेवर कोणी येत असेल ना किंवा घरचेच कोणी उन्हातून बाहेर आले असेल तरी ॲज अ रिफ्रेशिंग ड्रिंक म्हणून तुम्ही हे देऊ शकता. इतकं छान हे पेय तयार होतं हा मसाला जर आपण त्याच्यामध्ये टाकला तर. एकंदर काय तर या गोष्टीमध्ये अगदी मेहनत थोडी असते पण अगदी मौल्यवान असते ती मेहनत. उन्हाळा सुरू झाला की आपल्या शरीराला पाण्याची जास्त गरज असते, म्हणून प्रत्येक वेळेस आपण काहीतरी लिक्विड आपल्याला पाहिजे असते, जेवणात म्हणू द्या किंवा बाहेरून आल्या आल्या म्हणू द्या. तर अशा वेळेस हे मसाला ताक खाण्याचे क्रेझी आणि फूडी आहे, त्यांना नुसतंच ताक नसको, जर मसाला घालून ताक केलं तर वाह क्या बात आहे. आणि म्हणूनच हा तयार केलेला मसाला. आणि हे मसाला ताक ना तुम्ही अगदी ऑफिसमध्ये सुद्धा नेऊ शकता बॉटल भरून. त्यासाठी आपण खास टिप्स शेअर केली आहे व्हिडिओमध्ये. ते सगळे परफेक्ट प्रमाण आहे आपले मसाल्याचे. ताक म्हणाल तर अगदी गरमी में राहत असं काम आहे या ताकाचं. आणि गरमीमध्ये तुम्ही रोज एक ग्लास हे ताक पिले ना तर अगदी त्याचा फायदा जो आहे तुम्हाला भरपूर फायदा होईल. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मसाला आणि त्यापासून मसाला ताक बनवतोय आणि आपण बघतोय की अगदी फेब्रुवारीपासून जे आहे ते उन्हाचं हे जाणवायला लागलेलं आहे. उन्हाचे चटके तुम्ही जर बाहेर पडाल तर लागायला लागले आणि अशाच अनुषंगाने म्हणजे आपल्याला उन्हापासून आपलं संरक्षण व्हावं त्यानुसार आपण अगदी साध्या सोप्या आणि पटकन तयार होणाऱ्या सगळ्यांना ते साहित्य मिळतील अशाच रेसिपी आपण पाहतो आहे. आणि आजही आपली तीच रेसिपी आहे, आपण रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी मूठभर कोथिंबीर स्वच्छ साफ करून पाण्याने धुवून घेतलेली. त्यानंतर ही पुदिन्याची पानं आहे, तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ही घेतलेली आहे. तर यालाही मी स्वच्छ साफ करून घेतलं आणि धुवून घेतलेलं.
आणि त्याहीपेक्षा कमी ही कढीपत्त्याची पानं आहे. म्हणजे आपल्याला इथे कोथिंबीर जास्त घ्यायची आहे, त्यापेक्षा कमी पुदिन्याची पानं घ्यायची आणि त्यापेक्षा कमी आपल्याला कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. आणि याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर सावलीमध्येच हे सुकवायचं. एक तर तुम्ही कापडावरती ठेवू शकता हे. याच्यामधलं सगळं पाणी निथळायला पाहिजे आणि हे पूर्णपणे आपल्याला ड्राय होऊ द्यायचं आहे. मसाले भाजून घेऊया. तर त्यासाठी पॅन ठेवलेला आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे अगदी स्लो करून द्यायची. तर दोन टेबलस्पून अख्खे धने आहे आणि दोन टेबलस्पून जिरं आहे. तर पहिल्यांदा धने आणि जिरे याला जे आहे आपण थोडा वेळ सुरुवातीला भाजून घेऊ, बाकीचे मसाले घालायच्या आधी, कारण याला ना थोडंसं भाजायला वेळ लागतो. म्हणजे हे चांगले भाजल्या गेल्या पाहिजे, जळायला नको, पण असं खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. थोडंसं हाताने चेक करायचं, कारण आपल्याला इतरही मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तर हे चांगल्यापैकी असं गरम झाले की आता त्यानंतर बाकीचे मसाले घालूया आपण. हा अर्धा टेबलस्पून ओवा आहे, अर्धा टेबलस्पून मिरे आहे, दहा ग्रॅम जे आहे ते कैरे आहे, म्हणजे जो आंबा असतात ना, आंबा सुकवून तयार केलेल्या त्या कैऱ्या आहे. आता आपण या सगळ्यांना सोबत भाजून घेऊ. थोडा वेळ यांना परतवून घेतल्यानंतर हा एवढाच कलमीचा तुकडा आहे, दोन इंची आहे, पण बघू शकता मी अशा पद्धतीने घेतलेला आहे तो. म्हणजे याच सिक्वेन्सने हे भाजायचं, म्हणजे आपलं प्रॉपर भाजल्या जाते. अगदी आपण एका वेळेस सगळं भाजून घेतलं ना तर त्यातले काही जे जिन्नस आहे ते पटकन भाजून जातात, जळतात आणि मग त्याची टेस्ट बिघडते. फक्त हे मसाला भाजताना एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला जळू न देता खमंग भाजून घ्यायचं. त्याच्यामुळे शक्यतो गॅसची जी फ्लेम आहे ते अगदी स्लिमरच ठेवायची. या मसाल्यामधून छान सुगंध यायला लागला आहे. हे सगळे आपले मस्त भाजून झालेले आहे. आता गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा आणि हे आपण याच्यावरतीच राहू द्यायचं. गॅस बंद केल्यानंतर मात्र याला थोडा वेळ फिरवत राहायचं की जेणेकरून आपले हे मसाले जे आहेत ते जळायला नको. आपण जी कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिंट सुकवायला ठेवलं होतं ना, ते बघू शकता मस्त सुकलेलं आहे. छान बघा असं आपोआप चुरा होतोय. तुम्ही नाही सुकवलं तरी चालतं, तसंही घेतलं तरी चालतं, फक्त त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे ड्राय होऊ द्यायचं, पण पाण्यासहित नाही घ्यायचं. आता आपला गॅस बंद करून जवळपास अर्धा ते एक मिनिट झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे वाळवून घेतलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिंटची जी पानं होती ती टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. एकदम गॅस बंद केल्या केल्या ही टाकायची नाही, कारण ऑलरेडी ही जी सगळी पानं आहे ही वाळलेली आहे, त्याच्यामुळे ती जळून जातील, म्हणून लगेचच घालायचं नाही, या सिक्वेन्सनी टाकायचं. थोडंफार त्याच्यामध्ये काही मॉइश्चर राहिलं असेल ना तर ते मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल, आपली पावडर चांगली होईल आणि एक आपली पावडर जी आहे ते बरेच दिवस टिकेल. म्हणून हे पण थोडंसं याच्यामध्ये परतवून घ्यायचं, कारण आपली कढई जी आहे ती गरम आहे. आणि इन केस तुम्ही जे आहे याच्यामधलं फक्त पाणी निथळू दिलं ना आणि त्यानंतरही तुम्ही घेऊ शकता इमिजिएट, पण त्यावेळेस सुरुवातीला ते चांगलं भाजून घ्यायचं, असं थोडंसं कडक क्रिस्पी येईपर्यंत, आणि नंतरच वापरायचं. आता मी इथे वाळवून घेतल्यामुळे मी अशा पद्धतीने टाकून घेतलेलं. आपण टाकलेली पानं आहे ना, हे थोडीशी चेक करायची, ही चांगली अशी गरम झाली, कारण कढई गरम असल्यामुळे ती गरम होतीलच, सुकलेली आहे तर. तर मग काय करायचं, त्यानंतर आयदर या कढईमध्येच राहू देऊन तुम्ही थंड करून घेऊ शकता किंवा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून त्याला पूर्णपणे थंड करून द्यायचं. इथे मी माझ्याकडे ही कैरी अवेलेबल होती म्हणून मी कैरी घेतली. तुम्ही इथे जवळपास दहा ते बारा ग्रॅम आमचूर पावडर घेऊ शकता याच्याऐवजी, आणि ते आमचूर पावडर तुम्हाला भाजायची गरज नाही. जेव्हा आपण हा म-, मसाला ग्राइंड करू ना, तर त्यावेळेस ते आमचूर पावडर घालायचं याच्यामध्ये, किंवा कढईला खाली उतरवून घेतल्यानंतर तेव्हाही तुम्ही ते आमचूर पावडर घालू शकता. आणि आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, याला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. हे भाजून घेतल्यामुळे ना तुम्हाला पाहिजे तेवढे दिवस हे अगदी छान लागते, याला जाळे वगैरे काहीही लागत नाही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये छोट्या चमच्याने दीड चमचा हिंग घालून घेऊ. त्यानंतर हे तीन टेबलस्पून जे आहे ते काळं मीठ आहे. वजनाने म्हणाल तर जवळपास पन्नास ग्रॅम हे काळं मीठ आहे. काळ्या मिठामुळे काय होतं, स्वाद येतो त्याला, खारटपणा एवढा त्याचा जाणवत नाही. साधं मीठ आहे नॉर्मल आपलं, अर्धा टेबलस्पून किंवा दहा ते बारा ग्रॅम असेल ते. आता आपण हे सगळं जे आहे ते छान याची फाईन पावडर तयार करून घेऊ. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल ना तर तुम्ही या स्टेजला आमचूर पावडर टाकायचं. मसाला बारीक करून झालेला आहे, आपण चेक करूया. खूप छान सुगंध येतो आहे मसाल्याचा आणि रंग बघा किती छान आलेला आहे मसाल्याला. आणि हा मसाला छान असा थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतरच मग एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवून द्यायचा. हा मसाला आता पूर्णपणे थंड झालेला आहे आणि मी या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. मसाला ताक बनवण्यासाठी इथे मी पाऊण लिटर म्हणजे जवळपास साडेसातशे एम एल जे आहे ते ताक घेतलेलं. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दह्यापासून ताक तयार करू शकता, पण ताक खूप गोड किंवा खूप आंबट नाही घ्यायचं, असं मीडियम जे आंबट असते ना ते ताक घ्यायचं. जर दही घेत असेल ना तर दह्याला पहिल्यांदा पाणी न घालता घुसळून घ्यायचं, म्हणजे ते पूर्ण एकजीव होईल आणि त्याचं ताक चांगलं बनतं. म्हणजे पहिलेच पाणी त्याच्यामध्ये टाकून नाही घ्यायचं आणि मग पाहिजे तेवढ्या थिकनेसचं जे आहे ते तुम्ही तयार करू शकता. तर बघू शकता अगदी परफेक्ट आहे माझं हे ताक. आणि अजून एक छोटी टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. आपण कुठलंही जेव्हा ताक बनवतो त्यावेळेस हे प्रत्येकीला येणारा प्रॉब्लेम आहे, मलाही बरेचदा आलेला हा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं ना की जेव्हा आपलं ताक आपण ठेवतो, कोणी वेळेवरती प्रेझेंट नसतं किंवा आधीच बनवून ठेवतो, नंतर आपल्याला आपण पितो, तर अशा वेळेस बरेचदा आपण सगळे मसाले वगैरे त्याच्यामध्ये टाकले आणि ते बाहेर ठेवलं की ते ताक आंबट येतं, त्याची थोडीशी टेस्ट चेंज होते. ते सगळं येऊ नये म्हणून एक स्पेशल टिप्स मी तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये मसाला घालून घेऊया. तर अशी बॉटल घ्यायची की ज्याच्यामध्ये आपला चम्मच जायला पाहिजे आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ छान.
मी ती टिप्स तुम्हाला सांगणार आहे, पण तो मसाला टाकल्यानंतरच ती करायची. हे सगळी हा मसाला आपला सगळा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. मी दोन टीस्पून टाकून घेतला या चमच्याने मसाला. थोडंसं टेस्ट करून बघते. येस, मसाला अगदी परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मीठ तुम्ही थोडंसं साधं मीठ तुम्ही टाकू शकता. काळं मीठ तर आपलं अगदी परफेक्ट आहे. किंवा थोडी साखर पण घालू शकता तुम्हाला जर ती चव पाहिजे असेल तर. पण आपण मसाला ताक करतोय त्याच्यामुळे साखर वगैरे मी इथे आता टाकणार नाही याच्यामध्ये. अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि मगाशी मला लक्षात आलं की मी इथे मिरे जे आहे ते हाफ टेबलस्पून सांगितलं होतं, तर हाफ नाही, आपण एक टेबलस्पून इथे मिरे वापरलेले आहे या मसाल्यामध्ये. त्याबद्दल सॉरी. मी ते आपली टिप्स सांगते आहे की हे ताक दिवसभर असंच राहिलं पाहिजे. बरेचदा ताक ठेवून दिलं की त्याच्यामध्ये एक स्मेल येतो आणि वेगळी त्याची टेस्ट पण चेंज होते. त्याच्यासाठी आपलं साधं दूध घ्यायचं. साधं दूध जे आहे ते बघा, तर तुमच्या ताकाची टेस्ट बघायची की ताक तुमचं किती आंबट आहे, त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. अर्धा ते एक वाटी, म्हणजे मी आज एवढं जे ताक घेतलं आहे ना आज, तर त्याला मी बघा हे अर्धा वाटी दूध घालून घेते. आपलं साधं दूध आहे हे, गरम केलेलं, पण गरम म्हणजे रूम टेम्परेचरवरती आलेलं दूध आहे, ते दूध याच्यावरती टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. ताकाची टेस्ट जी आहे ती ॲज it is राहते, तुम्ही बनवली त्यावेळेसची आणि किती चार पाच तासांनी पिले तरी पण. आणि आपल्या इथे हे मसाला ताक अगदी रेडी आहे. चला पटापट सर्व करूया. तुम्ही बघू शकता आपण ग्लास जरा जास्त भरले, थोडे कमी मारले की अगदी चार लोकांसाठी हे परफेक्ट मसाला ताक तयार होतं. थोडा मी हा ग्लास बॅलन्स करून घेते, कारण आणि गरमीमध्ये तुम्ही रोज एक ग्लास हे ताक पिले ना तर अगदी त्याचा फायदा जो आहे तुम्हाला भरपूर फायदा होईल. सो उन्हापासून बचाव करायचा असेल तर अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही नक्कीच तुमच्याकडे ट्राय करा आणि आजची पण रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.